नमस्कार, मी व्यंकट पनाळे. आत्ता आपण आहोत Aalandi मध्ये प्रत्यक्ष ज्ञानेश्वर माऊलीच्या मंदिराच्या समोर. आपण पाहत आहात की रात्रीचे अकरा वाजले तरी मंदिरामधली भाविकांची गर्दी कमी व्हायला तयार नाही. रांगेमध्ये लोक माऊलीच्या दर्शनासाठी जात आहेत. बाहेर हा पूर्ण परिसर भरलेला दिसतोय. आज Aalandi मध्ये जनसागर उसळलेला आहे. महाद्वारामध्ये भक्त पायरीचं दर्शन घेऊन समाधान व्यक्त करत आहेत. Lokadhikar News, Alandi.